नानांचं आम्हाला सगळं चांगलं वाटतंय, फक्त एकच चीज आम्हाला सुद्धा खटकते, जेव्हा कवा पण नानाला बघल तेव्हा नानाच्या तोंडात या ठिकाणी विमलचा स्वाद आहे. फक्त नाना हा बदल चाला झाला पाहिजे, कारण आता खाताय परंतु म्हातारपणी लय मोठा प्रॉब्लेम होणार आहे, त्यावेळेला हा पैसा तुम्हाला वाचवू शकणार नाही, कारण दाताचं लय मोठं दुखणं आहे हो. इथं डॉक्टर असतील तर डॉक्टरांना विचारा,
नाना म्हणते त्यात केसर आहे.
ते केसर वेगळं आणि हे केसर वेगळं, केसरमध्ये सुद्धा फरक आहे.
एवढं डोक्यात असतं, बाकी काय नसतं.
हा अं, नाना, अं, आपण परवा मुलाखत घेतलेलीच, त्यामध्ये बऱ्याचशा कमेंट आलेल्या, नाना विमल तुम्ही हे करा, तर काय म्हणजे आज बंद केली तुम्ही?
नाही झाला, बंद झालाय माझा इथं. हो
अरे वा, का बरं, म्हणजे प्रेक्षकांचं ऐकलं म्हणावं लागेल तुम्ही.
हो, ऐकलं.
आणि सर पण तुम्हाला सारखे म्हणायचे की नाना अं, हे अं, वाईट व्यसन आहे आणि ते सोडा.
हो. हो. हो.
अं,